हॅलो, नमस्कार. तर फुडो सिटी फ्रॉम बेरियामध्ये मी दीपाली तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी एक खूप छानसा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि हा व्हिडिओ ना माझ्या खूप जवळचा असणार आहे, कारण की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की येत्या रविवारी येणार आहे मदर्स डे, म्हणजेच मातृदिन. तर आता प्रत्येकाच्या म्हणजे विचार वेगवेगळे असतात, कुणाला सेलिब्रेट करायला आवडतं, कुणाला वाटतं की आईसोबतचा प्रत्येक दिवसच मदर्स डे असतो. पण मला एवढंच वाटतं की हो, आपल्या आईसाठी आपण प्रत्येक दिवस दिवशी म्हणजे असायलाच हवं किंवा आई आपल्यासाठी प्रत्येक दिवशी असतेच, पण काही खास दिवशी ना आपण तिच्यासाठी स्पेशल करतो आणि करायलाच पाहिजे. तर नुकतीच मी पण दोन मुलांची आता आई झालेली आहे. तर सियाणासोबतचा माझा पहिला मदर्स डे आहे, तर तो तर मी नक्की सेलिब्रेट करेलच. पण उद्या ना आठ मेला माझी आई भारतात जाणार आहे आणि नुकतीच ती माझ्याजवळ आता आली होती आणि मदर्स डेच्या दिवसापर्यंत थांबून घ्यायला काही जमणार नाही, कारण की तिचं तिकीट आधीचंच होतं. पण म्हटलं की थांबून तर घेता येत नाही आहे, पण एक छानसा तिच्यासोबत आपण व्हिडिओ तरी करूयात. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी कळणार आहेत. मदर्स डेचं सेलिब्रेशन वगैरे असं फार काही नाही आहे, फक्त तिच्यासोबत मी मारणार आहे काही गप्पा, कारण की माझी आई थोडंसं ऑलरेडी शांत आहे, ती जास्त बोलत नाही. पण म्हटलं की चला एका व्हिडिओच्या माध्यमातून ती जे काही बोलेल, जे व्यक्त होईल ते आठवणी म्हणून माझ्याजवळ नेहमी राहील आणि तिलाही कधीतरी ते पाहता येईल. आणि खूप घाई चालू आहे, कारण की मला वाटलेलं की तिच्यासोबत मी भरपूर व्हिडिओ बनवेल, पण मला काही करायला जमलं नाही. तर म्हटलं की चला उद्या ती जाणार आहे तर आज आपण वेळ काढूयात, म्हणून आम्ही झटपट रेडी झालेलो आहोत. आणि मेन म्हणजे दियानला थोडा वेळ बाहेर पाठवलेला आहे, तर अगदी फास्ट असा आम्ही आता हा छोटासा व्हिडिओ करणार आहोत. त्यामध्ये मी तिला काही प्रश्नसुद्धा विचारणार आहे, त्या प्रश्नांची ती उत्तरं काय देते ते पाहूयात. आणि कसा वाटतो तुम्हाला हा व्हिडिओ हे नक्की मला क म्हणजे सांगा तुम्ही कॉमेंटमध्ये. आईसाठी एक छानशी कॉमेंट पण तुम्ही नक्की लिहा. आणि जे पण मदर्स आहेत, ज्या पण सगळ्या आया आहेत किंवा मग ज्यांचे पण म्हणजे ज्या पण मातृदिन सेलिब्रेट करणार आहात, त्या सगळ्यांसाठी मातृदिनाच्या किंवा मदर्स डेच्या खूप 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 शुभेच्छा. प्रत्येकासाठीच आपली आई ही खूप खास असते. तर मलासुद्धा माझ्या आईसोबत खूप छान असा वेळ वाया घालवता आला. माझ्या डे दोन्ही डिलिव्हरींसाठी ती माझ्यासाठी मदतीला आली. तेच माझ्यासाठी मदर्स डेचं खरं तर खूप छान अशी आठवण आहे, गिफ्ट आहे. पण अजून मदर्स डे स्पेशल होण्यासाठी किंवा तिला जाताना अजून छान वाटण्यासाठी आणि मलाही छान वाटण्यासाठी हा आठवण म्हणून मी व्हिडिओ आता करते आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओला सुरुवात करण्याआधी सांगायची मला म्हणजे इच्छा आहे की जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर प्लीज सबस्क्राईब करून सपोर्ट करा. कुणाला माहिती नसेल तर मला आठवण ओळख करून द्यायला आवडेल माझ्या आईची. तर ही आहे माझी आई. तर आई गेले अडीच महिने माझ्याजवळ होती. तर म्हटलं की आईला विचारूया, तू अमेरिकेला एकटी आली तर तुला कसं वाटलं वगैरे, पण काही जमलं नाही. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्येच मी तिला काही प्रश्न विचारणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुला अमेरिकेला येऊन कसं वाटलं?
मला अमेरिकेत येऊन खूप छान वाटलं.
हां, आणि तू एकटी आलीस तर तुला काही भीती वाटली का, कसं वाटलं म्हणजे?
नाही, काही भीती नाही वाटली.
आणि कसा होता प्रवास, म्हणजे अवघड होता का? लोकांना वाटतं की अमेरिकेत म्हणजे काय अगदी सोपं आहे जाणं वगैरे ते, किंवा कोणाला वाटतं की खूप लांब आहे आपण एकटं जाऊ नये, तर तुला कसं वाटलं?
नाही, मला अवघड काही वाटलं नाही.
आणि हो, पुढे जाण्याआधी मला नक्की सांगा की आम्ही दोघी कसे दिसतो आहोत, कारण की आज आम्ही ट्विनिंग केलेलं आहे. हा छान असा कुर्ता आहे, दोघींकडेही आहे, माझ्या भावाने आणलेला, तर मग तो आईने पण घातला आणि मी पण घातला. आणि तुम्ही पण तुमच्या आईसोबत ना खरंच मदर्स डे सेलिब्रेट करा, त्यांना खूप छान वाटेल. तर चला आता आपण आपले प्रश्न उत्तर चालू करूया. तर पहिलं तर मी मम्मीला विचारणार आहे की तुला माझं घर वगैरे कसं वाटलं, मी छान ठेवलंय का नाही?
दीपालीचं घर दीपालीला आधीपासूनच आवड असल्यामुळे तिने घर छानच ठेवलेलं आहे.
किंवा मी जन्म झाला तो दिवस आठवतो का, किंवा मी कशी होते,
आठवतो तो दिवस.
खूप त्रासदायक होत द्यायचे का शांत होते, कशी होते मी लहानपणी वगैरे?
लहानपणी थोडा त्रास दिलेला, पण आता नाही.
आता नाही. बरं, तिन्ही बहीण भावांमध्ये कोण खोडकर होतं, मी का ताई का म्हणजे हे भाऊ?
ताई थोडी खोडकर होती.
हम्म. आणि तुला असं जेव्हा तू सगळ्यात पहिल्यांदा आई झाली तेव्हा तुला कसं वाटलेलं? कारण की तुमच्या वेळेस थोडं अवघड वेगळं होतं बाळंतपण, आमच्या वेळेस थोडं वेगळ्या पद्धतीने आहे, तर तुला म्हणजे कसं वाटलेलं डिलेव्हरी किंवा आई होणं हे सुखकारक आहे का असं चिडचिड झालेली आजकालच्या मुलींसारखं वगैरे?
नाही, थोडीशी चिडचिड झालेली.
म्हणजे सगळ्यांचंच हे कॉमन आहे, याच्यावरून लक्षात येतं की प्रत्येकाला आई होणं हे म्हणजे आई होण्याचं सुख हवं असतं, आई व्हायला छान पण वाटतं, पण प्रत्येकाची थोडी चिडचिड होते किंवा म्हणजे धावपळ होते, त्याच्याने आपण थोडंसं थकतो. मी हा प्रश्न याच्यासाठी विचारला कारण की आई गेले दोन तीन दिवस झाले उगीच रडतीये, तिला असं वाटतं की तुझा खूप हाल होत आहे, तुझे खूप हाल होत आहेत. तर मी तिला तेच सांगण्याचा प्रयत्न केला, फक्त माझे नाही, जे पण आई झालं, जेव्हा तू आई झाली तेव्हा तुला पण तेवढेच कामं पडले असतील, तेव्हा पण तू पण तेवढीच थकली असशील, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नकोस. पण कसं आहे ना, शेवटी ती माझी आई आहे, त्याच्यामुळे ती फार विचार करते जाताना की अमेरिकेतून थोडं अवघड आहे, मुलांना सांभाळणं खरंच अवघड आहे, पण ठीक आहे, म्हणजे होईल, माझ्याकडनं पण होईल बरोबर, असं मला तिला सांगायचं या व्हिडिओतनं. तुला अजून त्रास कधी दिलेला आहे आम्ही जास्त, किंवा आम्ही असं अभ्यासात वगैरे कशी होते, खूप म्हणजे त्रास द्यायचे का नाही करायचे?
नाही, लहानपणी शाळेत जाताना थोडासा त्रास दिलेला तू पण.
हे मला आजच कळतंय. बरं, अजून काय करायचे, म्हणजे जा उठायचे नाही का, डब्बा खायचे नाही का, आवरायचे नाही?
नाही, जायला शाळेत जाण्याकरता आवडत नव्हतं तुला.
बर,
आम्ही जबरदस्ती घेऊन जायचो, पुन्हा ती रिटर्न आमच्यासोबत.
पण जेवढं मला आठवतं तेवढं मी जेव्हा मला जेव्हापासून मला शाळा आवडायला लागली पहिलीपासून वगैरे, मग मी बुडवली नाही कधीच. हां, तुला तुझ्या आईला काय सांगायला आवडेल ह्या व्हिडिओतनं? कारण की माझी आजी पण आहे, ती पण माझे व्हिडिओ बघते, तर मग मला असं वाटतं की मदर्स डे साठी आईने ह्याच्यातनं दिलेला मेसेज तिला नक्कीच आवडेल. तर तुला सगळ्या आयांसाठी किंवा तुझ्या आईसाठी तुला काय व्यक्त व्हायला आवडेल?
की तुला तुझ्या आईची आठवण येतेय का, तुला काही वाटतंय?
मला येते ना, आईची आठवण येते.
<laughs> आईची आठवण प्रत्येकाला येते, पण म्हणजे जेव्हा माझ्या आईकडे येणार होती तेव्हा थोडंसं माझ्या आजीची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे तिला थोडंसं वाटत होतं की मी येऊ की नको येऊ वगैरे असं होत होतं तिला. पण तिला इकडे माझ्याकडे पण यायचं होतं, म्हणून मी तिला असं विचारलं. तर तुला आजीला काय सांगायचंय, म्हणजे कशी, मला तर माझी आजी खूप धीट आहे ॲक्च्युली, म्हणजे तिने चारही तिच्या मुलींना मुलांना खूप ती छान असं राहिलेली आहे, वाढवलेलं आहे. तर मला आई, आई नेहमी सांगते, तर तुला तुझ्या आईला मदर्स डे बद्दल काय बोलायला आवडेल?
काही नाही, आई आधीपासूनच व्यवस्थित राहिलेली आहे.
आता तिने कसं राहावं, काळजी करावी, टेन्शन घ्यावं का,
आता तिने थोडंसं टेन्शन कमी करावं, पण तब्येतीची काळजी घ्यावी आईने, परंतु आईचं थोडंसं लवकर मनावर घेत नाही आई,
तब्येतीची काळजी घ्यावी? बरं बरं, निष्काळजीपणा थोडा करते.
निष्काळजीपणा करते थोडा.
तर मला हे वाटतं की हे सगळ्याच आयांचं आहे. आपण ना आपल्या मुलांना खूप चांगलं सांभाळतो, घरातले कामं सगळे व्यवस्थित करतो आणि आपल्याकडे आपण स्वतः थोडी काळजी करत नाही किंवा नीट लक्ष देत नाही. तर ह्या व्हिडिओतून मला हेच सांगायला आवडेल की स्वतःसाठी थोडासा वेळ काढा, आपल्या पण आवडीनिवडी जपा. आणि आई पण हे असंच आहे की आपण सगळ्यांसाठी सगळं करतो, पण आपलं पण एक स्वतःचं वय वाढत राहतं, आपले पण दिवस परत येत नसतात. त्यामुळे मी माझ्या आईला पण तेच सांगते की तू खूप केलंस, आत्ता पण ती जाईपर्यंत तिला हे करू का ते करू असं होतंय. मी तिला स्पष्ट सांगितलं की नाही, मला पण स्वयंपाक येतो, खूप पदार्थ करायचे नाही आणि खूप तू कामं करू नकोस. पण तिने ते काही ऐकलं नाही, शेवटपर्यंत ती काम करतच आहे, करतच होती. आणि प्रत्येकाला आईच्या हातचं जेवण आवडतं, पण मला ह्या व्हिडिओतनं सांगायचंय की तुम्ही आई, मुलगी असो मुलगा असो, तुमच्या आईसाठी तुम्ही पण आठवड्यातनं कधीतरी चहा बनवत जा, नाश्ता बनवत जा. आणि मला पण आईला सांगायचंय की तू पण नाही का म्हणजे कोणाच्या घरी आलीस, म्हणजे मुलींच्या घरी आली किंवा कोणाच्याही घरी गेलीस तर थोडंसं नाही का तुला जरी स्वयंपाकाची आवड असली तरी पण तू दुसऱ्यांच्या पण हातचं खाऊन बघत जा, थोडा आता आराम करत जा, असं मला सांगायचंय, बाकी काही नाही. बरं, अजून एक प्रश्न की अमेरिकेमध्ये सगळा भाजीपाला वगैरे मिळतो का?
सर्व भाजीपाला मिळतो, एवढे थोडंसं महाग आहे सर्व, परंतु सर्वच भाजीपाला इकडे बी मिळते.
कारण की काय झालं, महाग असतं. की तुला अमेरिकेत आल्यावर म्हणजे कसं वाटलं, भारताच्या तुलनेत अमेरिका कशी वाटली?
भारताच्या तुलनेत अमेरिका तशी चांगली आहे, पण
पण भारत चांगला आहे का नाही काही दृष्टींच्या बाबतीत? म्हणजे
काही दृष्टींच्या बाबतीत भारत भारत बी चांगला आहे, परंतु अमेरिकेत अजून वेगळं काहीतरी चांगल्या गोष्टी आहेत, परंतु राहण्याच्या दृष्टीने मुलांना
म्हणजे नेहमीसाठी राहायला कुठे यायला हवं? <laughs>
हा प्रश्न थोडा
कारण की ना मला भारतात जायला खरंच खूप आवडतं, पण काही लोकांना असं वाटतं की तुम्हाला अमेरिकेत राहायला भेटते का, तुम्ही राहत नाही. तर मी तुला त्याच्यासाठी असं वाटतं विचारते की तुला कसं वाटतंय, म्हणजे ऑफकोर्स तुला मी भारतात राहायला आली आवडेल, तू वाट बघतीयस ते मला माहिती आहे.
तुला तुला फॅमिलीमध्ये राहायला आवडत असल्यामुळे तुला भारतात राहणं जास्त आवडेल.
जास्त आवडेल. बरं, तू खूप वाट बघतेस ना आमची यायची. हां, तर तेच सांगायचं मला की म्हणजे मी झालं किंवा माझी आई झालं, आम्हाला ना थोडंसं लोकांमध्ये राहायला आवडतं आणि इकडे थोडं एकटं वाटतं, त्यामुळेच मला असं वाटतं की लवकर भारतात जावं. अजून एक मला प्रश्न विचारायचा की मी सगळ्या भाज्या वगैरे खायचे का लहानपणी वगैरे, किंवा मी आता दियांना म्हणते की तू हे नाही खात ते नाही खात, असा त्रास मी पण तुला दिलाय का?
नाही नाही, त्रास नाही दिलेला. क्वचित एखादी गोष्ट नाही खाल्लेली, परंतु ऑलमोस्ट सर्वच टिफिनमध्ये भाजी कुठली बी दिली तर खायची ती.
नाही खायचं, सगळं खायचं का? बरं, आणि अभ्यास वगैरे मनाने करायचे की मला बसवावं लागायचं?
नाही, मनानेच करायची ती.
बरं, अजून तुला काय म्हणजे माझ्याबद्दल तुला काय सांगायला आवडेल अजून? की मी म्हणजे दुसरं काही सांगायचंय का की मी तुला काही त्रास दिला असेल तर तो, किंवा तुला माझ्यातल्या आवडणाऱ्या गोष्टी किंवा न आवडणाऱ्या गोष्टी, किंवा मी कसं अजून राहायला पाहिजे?
नाही, काय नाही. दीपालीला आधीपासूनच म्हणजे क्लीन सर्व पाहिजे किंवा बेडशीट खूप व्यवस्थित टाकायचं, हा गुण तिच्या अंगी असल्यामुळे मला कधी कधी मला येत नाही तसं बेडशीट टाकता, परंतु आता आमच्या सुनबाई सर्व तसंच करतात घरी.
<chuckles> हो, ते थोडं आहे की मला स्वच्छतेच्या बाबतीत मला भांडी थोडे स्वच्छ लागतात आणि रूम म्हणजे कोणती ॲटलीस्ट झोपायची तरी रूम स्वच्छ पाहिजे. तर आई मला आता ओरडत राहते की एवढं स्वच्छ राहत जाऊ नको, पण ठीक आहे मी बघेल हळूहळू, म्हणजे ट्राय करणार आहे. पण मला मला नाही होत, म्हणजे घर आवरल्याशिवाय मला नाही जमत. तुला माझ्या हातचा एखादा पदार्थ कुठला आतापर्यंत आवडलेला आहे खायचा, जो की तुला आवडला की हे हे मी छान बनवते?
दीपालीला कुठला बी पराठा असला ना, म्हणजे खूप व्यवस्थित स्पीड जास्त म्हणावं लागेल. पोळीचा कुठला बी प्रकार
तर तुला माझ्या हातचं अजून काय आवडतं?
अजून
किंवा एखादा पदार्थ जो की तू भारतात तू केला असं तुला माझी आठवण येते की बाबा, किंवा तुला माझ्या हातचा आवडतं असा पदार्थ किंवा तुला माझी आठवण वगैरे येत असेल तर कुठला पदार्थ?
चाटचे काही प्रकार खाऊन आनंद वाटला इकडं अमेरिकेत.
हा, मला वा हा, आईला ना माझ्या हातची पाणीपुरी, भेळ किंवा म्हणजे रगडा पॅटीस हे आवडतं आणि अनुरूपला पण हे म्हणजे छान करता येतात. अनुरूपने पण एकदा करून खाऊ घातलं तर तिला खूप छान वाटलं आणि तिला खूप कौतुक वाटतं कधी कधी की अनुरूपला काही गोष्टी कळतात, येतात. म्हणजे ती थोडं बोलत नाही जास्त, पण ती म्हणजे आम्हाला सांगत असते की नाही म्हणजे खरंच येतं सावजींना, हे येतं ते येतं. तर तिला ह्या छान वाटतं. बरं, आता तुला उद्या प्रवास करायचा आहे तर तुला भारतात गेल्या गेल्या काय खायला आवडेल किंवा तुला कशाची आठवण आली जे की इथं तुला म्हणजे मिळालं नाही समजा?
नाही, तसं काहीच नाही.
हां,
खाण्याविषयी कसं आहे, काय बी असलं तर चालते, तसं सगळं इथं बी ऑलमोस्ट खाल्लंच.
बरं, अमेरिकेत तुला सगळ्यात जास्त कुठली गोष्ट आवडली जे आपण पाहिलं म्हण, किंवा एखादी म्हणजे गोष्ट की रस्ते आवडले का, पार्क आवडले का, मंदिर आवडले का, काय आवडलं?
नाही, इथे मंदिर काही काही खूपच सुंदर आहे एकदम, म्हणजे गेल्यानंतर ना मंदिरात खूपच छान वाटते.
म्हणजे दोन मिनिटासाठी वाटतच नाही की तुम्ही अमेरिकेत आहात.
हा,
भारतातल्या भारतातल्यापेक्षा छान मूर्त्या डेकोरेट वगैरे केलेल्या असतात. म्हणजे भारतातले मंदिरं छान आहेतच, पण अमेरिकेमध्ये एवढं छान डेकोरेशन वगैरे पाहून तिला खूप छान वाटलेलं.
अजून मदर्स डेसाठी तू तुझ्या आईसाठी काय तुला म्हणजे करायला आवडेल?
मदर्स डेला नेमकं आता आई मी गेल्यानंतर येणारच आहे,
तर मग तुम्ही काय कराल म्हणजे काय?
तर करू सेलिब्रेशन करू मदर्स डेचं काहीतरी.
तर मला मदर्स डेमुळे ना माझ्या आईसाठी थोडंसं गाणं म्हणायला आवडेल. तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है, ओ माँ ओ माँ. तर मला ना हे गाणं भरपूर मी पूर्ण म्हणू शकले असते, पण थोडंसं इमोशनल मलाही वाटतंय उद्या आई जाणार आहे म्हणून. आणि मेन म्हणजे ना सियानाला मला घ्यावं लागेल, ती थोडं पाळण्यात तिला बसवलंय व्हिडिओ करेपर्यंत. आणि गाण्याच्या लाईन ह्या जरी सिम्पल असतील, म्हणजे ह्या चारच गाण्याच्या लाईन मी म्हटल्या असेल, तरी पण आपल्याला सगळ्यांना माहिती की हे गाणं ह्यातली प्रत्येक लाईन, प्रत्येक शब्द हा प्रत्येक आईसाठी बनलेला आहे. किंवा आईविषयी कुठलंही गाणं असू द्या, स्पेशली हे गाणं ऐकताना तर मला माझे डोळे म्हणजे ओले होतातच, कारण की कुठलीही आई असो, मग म्हणजे माझ्या सासूबाई असो का माझी आई असो का मी असो, प्रत्येकाची आई ना म्हणजे खूप करत असते असं मला वाटतं. खूप क्वचित आई अशा असतील ज्या की खूप घराची काळजी घेणं किंवा मुलांसाठी खूप करणं, म्हणजे सापडूनही खरं तर सापडणार नाही, पण नव्याण्णव टक्के आपण म्हणतो ना तर सगळ्याच आया खूप स्पेशल असतात. तर मला ह्या व्हिडिओतनं तेच सांगायचंय की तुम्ही अजून स्पेशल बना, तुमच्या स्वतःच्या आवडीनिवडी जपा आणि जेवढं तुम्हाला जमतंय ना तेवढं सगळ्यांसाठी आनंदाने एक चेहऱ्यावर स्माईल ठेवून म्हणतो ना आपण, तेवढं सगळं करत राहा. बाकी मला ह्या व्हिडिओच्या खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही तुमच्या आईसाठी कुठला मेसेज लिहाल किंवा तुम्हाला तुमच्या आईसाठी तुम्ही कुठली स्पेशल गोष्ट केली असेल तर ती कुठली आहे. कारण की मी नेहमी विचार करते की आईसाठी काहीतरी करूयात, पण खूप ठराविक गोष्टी असतात ज्या की आपण करू शकतो. एखादं गिफ्ट देऊ शकतो, वॉकला घेऊन जाऊ शकतो, मूवीला घेऊन जाऊ शकतो. तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मला जेव्हा जमत होत्या त्या मी केल्या होत्या, पण आता गेली दहा वर्ष इकडे आल्यामुळे काही गोष्टी करता येत नाही, पण भारतात गेल्यावर मी करत असते. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मला या व्हिडिओतनं सांगायची की सगळ्यात पहिले ना तुमच्या आईला जर हॉस्पिटलला जा म्हणजे हॉस्पिटलला वगैरे पण तिला घेऊन जात जा, कारण की आणि सगळ्या आयांना पण हेच सांगायचंय की जर तुमची मुलं तुम्हाला नेत असतील ना तर तुम्ही पण नका म्हणू, कारण की सगळ्यात महत्त्वाची तब्येत आहे. तब्येतीची जेवढी काळजी तुम्ही घ्याल तेवढंच तुम्ही तुमच्या मुलांना आनंदी पाहाल, कारण की प्रत्येक मुला मुलीला आपली आई निरोगी असावी असं नेहमी वाटतं. तर मला माझ्या पण आईला भरपूर हेल्थ प्रॉब्लेम आहेत, पण ती गेली कित्येक वर्ष आम्ही तिला म्हटलं तेव्हा ती गोळ्या औषध न कंटाळा करता घेते. तर मला नक्कीच ह्या व्हिडिओतनं सांगायला आवडेल की प्रत्येक जण, प्रत्येक स्त्रीने ना आपल्या तब्येतीची खरंच काळजी घ्यावी. I know गोळ्या घेणं, औषध घेणं किंवा इंजेक्शन घेणं किंवा कुठली ट्रीटमेंट घेणं प्रत्येकाला त्रासदायक वाटते, पण आपली स्वतःची तब्येत जर चांगली असली ना किंवा घरातल्या आईची जर तब्येत चांगली असली ना तर घरातल्या प्रत्येकाला छान वाटतं, आनंदी वाटतं किंवा म्हणजे सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद असतो असं मला वाटतं. त्यामुळे मी पण कधी कधी कंटाळा करते, पण न चुकता आता डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या घेते जेव्हा मी जेव्हा आई झाले तेव्हापासून तरी, की मला पण आधी असं डॉक्टरकडे जायची, चेकअपला जायची किंवा गोळ्या औषध घ्यायची भीती वाटायची. पण आता मी किती कंटाळा तरी पण माझ्या स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यायचा खरंच प्रयत्न करते. आणि माझ्या आईला पण तेच सांगितलंय की आयुष्यामध्ये प्रत्येकाला प्रॉब्लेम्स असतात, कुणीही सुखी नाहीये आणि जे कोणी खूप सुखात असतील त्यांनाही कधी ना कधी देव दुःख देणारच आहे. त्यामुळे जरी तुला तब्येतीला प्रॉब्लेम असतील, गोळ्या औषध घ्यावं लागत असेल तरी पण न चुकता तू ते घे. आणि मला तुला हेच सांगायचंय की खरंच गोळ्या औषधं घे, जेवण व्यवस्थित कर आणि अशी शांत नको बसू. तुला काही त्रास होत असेल तर तो पण बोल, काही म्हणजे वाटत असेल तर ते पण बोल.
नाही शांत.
तर आमच्या खरं तर ह्या खूप पर्सनल गप्पा आहेत किंवा म्हणजे आम्ही गप्पा मारलेल्या आहेत, पण मला आठवण म्हणूनच हा व्हिडिओ ठेवायचा होता. कारण की आईला असं जर मी बोलत बसले असते तर आई कधीच माझ्या बाजूला बसून एवढा वेळ बोलली नसती. ती म्हणली असती थांब मी दोन तीन कामं करते, नको गप्पा नंतर मारू, म्हणून हा व्हिडिओ आज केला. बरं, अजून तुला काही प्रश्न विचारायचे आहेत मला की जेव्हा तू विमानामध्ये बसली किंवा विमानतळावर आली तर तुला फार भीती वाटली का, कसं वाटलं? म्हणजे
अगदी एक दोन मिनिटाकरता थोडंसं मनात आलं, पण एवढा लांबचा प्रवास मी <clears throat> करू शकेल की नाही, पण काही वाटलं नाही.
एवढा लांबचा प्रवास मी करू करू शकेल.
आता डायरेक्ट फ्लाईट झाल्यामुळं काहीच प्रॉब्लेम आला नाही.
तर मी हे ह्याच्यासाठी विचारते कारण की माझ्या काही मैत्रिणी आहेत, त्यांच्या आयाना म्हणजे खरंच त्यांना एकट्याला प्रवास नको वाटतो, पण हा इंटरनॅशनल प्रवास आहे, प्रत्येक वेळेसच तुम्ही कुणाच्या सोबत येऊ शकत नाहीत, प्रत्येकाकडे व्हिसा पण नसतो. त्यामुळे मग ना म्हणजे I know प्रवास अवघड आहे, पण तुम्ही नक्कीच करू शकता. आणि ज्यांना वाटतं की अमेरिकेमध्ये गेल्यावर असं होईल, हां तुला थोडं जेवण वेगळं वाटलं असेल पण जेवण
थोडं आ- आल्यानंतर थोडं एक चार पाच दिवस आपल्याला तसं वाटतंय, पण नंतर सवय होऊन जाते आपल्याला.
बरं, तू दियांची शाळा वगैरे बघितली किंवा हॉस्पिटल बघितलं तर तुला इकडचं सगळं कसं वाटलं म्हणजे?
उलट भारतापेक्षा इकडे म्हणजे हॉस्पिटल्स वगैरे एकदम चांगले वाटले मला.
आणि हो, सगळ्यात जास्त आनंद माझ्या तोच वाटला की तिला थोडं वाटत होतं की बाळंतपणासाठी मी भारतात राहावं, मलाही वाटत होतं की माझं एक बाळंतपण माहेरी व्हावं, पण म्हणजे ठीक आहे, काही कारणास्तव मला वापस इकडे यावं लागलं भारतातनं परत. आणि आता आईला पण असं वाटलं की ठीक आहे मी आले आणि तुझं नॉर्मल डिलिव्हरी झाली, तर ते एक छान गोष्ट मला वाटली. तर ते शेअर करावी म्हटलं तुम्हाला की ज्या गोष्टी आपल्याला म्हणजे आधी वाटतं की असं व्हावं तसं व्हावं, पण गोष्टी ना ठराविक पद्धतीने घडतात आणि त्या चांगल्याच होतात. त्यामुळे म्हणजे तेवढा विचार करू नये प्रत्येक गोष्टीवर. अजून मदर्स डे बद्दल तुला तुझ्या आईची कुठली आठवण म्हणजे जी की तुला इमोशनल करते किंवा भावनिक होतेस तू, तुला कधी तुझ्या आईची जास्त आठवण येते असं वाटतं?
काही नाही, माझे वडील गेले त्या वेळेस म्हणजे आईला भरपूर त्रास झाला.
त्याच्या त्रास झाला.
मग मला बी खूप, आम्हाला बहिणींना बी खूप वाईट वाटलं त्यावेळेस की इतक्या लवकर आम वडील गेले.
नाही पण पण म्हणजे तुला तुझ्या आईची अशी कुठली गोष्ट आहे जी आठवते किंवा चांगली असू दे, वाईट असू दे, किंवा तिने तुला एखादी लावलेली सवय असू दे की बरं झालं आईने माझ्यासाठी हे केलं, म्हणजे त्याचा आज मला उपयोग झाला.
आई अजून बी या वयात बी आम्ही गेल्यानंतर एवढ्या फास्टमध्ये मुलींना काय करून तिला खाऊ घालता येईल हे एक तिचा खूप चांगला गुण आहे.
खाऊ घाल, चांगला गुण. तर मला पण ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायला आवडेल की मला माझ्या आईची सगळ्यात जास्त आठवण कधी येते. तशी तर मला रोजच आठवण येते माझ्या आईची, पण काय होतं ना की कधी कधी असं होतं की माहीत नाही, म्हणजे एखादा पदार्थ जसं की आता पुरणपोळी असेल किंवा डोसा असेल किंवा खव्याची पोळी असेल, असे पर्टिक्युलर काही पदार्थ आहे माझी आई ना मलाच म्हणून नाही घरात येणाऱ्या प्रत्येकाला गरम गरम करून खाऊ घालते. तर जर मला कोणी असं गरम काही जीव घातलं एखाद्या दिवशी, सपोज माझ्या मैत्रिणीची आई आली किंवा एखाद्या मैत्रिणीने मला कधी गरम गरम काही जेवायला घातलं, तर मला पहिले माझ्या आईची आठवण येते की बापरे, लग्न होईपर्यंत आई आपल्याला किती गरम गरम जेवायला द्यायची. आणि अजून एक आठवण सांगायची असेल तर जेव्हा मी दियांचा स्कूलचा डब्बा भरते ना, तर मला अजूनही आठवतं की म्हणजे अमेरिकेत तर तशी पद्धत नाहीये, जनरली सकाळी सगळी मुलं डब्बे घेऊन जातात, पण मला म्हणजे ह्याच्याने सुदैवाने असं व्हायचं की शाळेच्या जवळ आम्ही राहायचो, अगदी पाच मिनिटावर घर होतं. पण माझ्या आईला ना खूप इच्छा असायची की मी माझ्या मुलांना गरम गरम जेवायला डब्बा भरून पॅक करून नेऊन देते. तर ती शाळेत आम्हाला ना गरम गरम डब्बा आणून द्यायची. तर कधी कधी मी दियांसोबत जेव्हा शाळेत जाते, डब्बा खाते सोबत, तर तेव्हा मला हे खूप आठवतं की बापरे, म्हणजे आपल्याला सकाळी डब्बा करायचा असतो तेव्हा आपल्याला कसं काय करू काय नाही, कधी कधी कंटाळा येतो. पण माझ्या आईने आम्हाला तिन्ही बहीण भावांना रोज शाळेजवळ ती आम्हाला म्हणजे जेव्हा आपली मध्यंतर होते किंवा इंटरवल म्हणतो आपण, ती व्हायच्या ती दहा मिनिटात येऊन उभं राहायची, गरम डब्बा घेऊन यायची. आणि ती आठवण मला नेहमी आठवते. आणि ती आठवली की डोळ्यात थोडं तरी पाणी येतं की बापरे, आईने आपल्यासाठी केवढं काय काय केलेलं आहे. आणि अजून एक आठवण सांगायची म्हणजे दरवेळेस माझ्या आईला असायचं की कितीही म्हणजे प्रत्येकाचे दिवस आम्ही म्हणते ना की सारखे नसतात, तसंच जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आईला पण खूप अवघड दिवस होते कधी कधी. तिला काही फार पैसे वगैरे असं कोणी द्यायचं नाही, पण मुलांचा वाढदिवस असल्यावर ती हट्ट करायची की मला हजार रुपये तरी म्हणजे माझ्या वडिलांनी द्यायला हवेत, त्याच्यातून ती नवीन ड्रेस आम्हाला घ्यायचीच किंवा घरी स्वतःच्या हाताने केक बनवायचीच. आणि खूप आनंदाने ना म्हणजे मैत्रिणींना वगैरे बोलून आमच्या बर्थडे सेलिब्रेट करायची. आणि तीच सवय मला आहे, जेव्हा मला माझ्या मैत्रिणी म्हणतात की तू दियांची किती छान बर्थडे सेलिब्रेट करते, तर हो, मला पण ना मुलांचे म्हणजे आपल्या मुलाचे बर्थडे छान पद्धतीने करायला नक्की आवडतं. छान म्हणजे एकदम असे मोठे किंवा हायफाय असं नाही म्हणते मी, पण आपल्या हाताने काहीतरी करून मुलांना जे आवडेल ते करून खाऊ घालायला, केक बनवायला, हे सगळं मी माझ्या आईकडनं शिकली आहे.
तर ही एक आठवण मला नक्की आठवते. मी दियानला पण म्हणते की मम्माचा पण बर्थडे असाच आजी करायची. आणि अजूनही लग्न झाल्यानंतर आठवण येते वाढदिवसाच्या दिवशी की अरे आज आई असली असती तर तिने रसगुल्ला केला असता माझ्यासाठी किंवा नाश्त्याचा काही पदार्थ केला असता. तू काही बोल, म्हणजे तू करायचीस ना आमच्या बर्थडेला किती धावपळ करायची.
हो, कराय नाही, मला आधीपासूनच आव खूप आवड होती की मुला मुलीचं असू दे मुलाचा असू दे बर्थडे घरीच केक करून सेलिब्रेट करायचं.
आणि मला अजूनही आठवतंय की माझ्या बहिणीचा वाढदिवस एकदा म्हणजे तिचा श्रावण महिन्यात यायचा, तर आईची एकच धावपळ असायची की जर श्रावण सोमवार आला किंवा शनिवार आला तर मग ती केक सुद्धा खव्याचा वगैरे बनवायची, पण ती बनवायची. तर मला ती एक तिची गोष्ट फार आठवते. म्हणजे खरंच वाढदिवस तिने आमचे खूप छान केलेले आहेत, घरातल्या घरात का असेनात, मैत्रिणींसोबत, कॉलनीतल्या लोकांसोबत पण खूप छान बर्थडे सेलिब्रेट केलेले आहेत. अनफॉर्च्युनेटली तेव्हा मोबाईल सगळ्यांकडे नव्हते आणि फार फोटो नव्हते, पण भारतामध्ये आपण जे म्हणजे कॅमेऱ्याने फोटो काढायचे तर काही वाढदिवसांचे फोटो आहेत, तर मला ते पाहून ते छान आठवण आहे ती म्हणजे आमची. अजून एखादी आठवण तुला आठवते का की लग्नाच्या आधी समजा कुठली चांगली आठवण होती की जी तुला म्हणजे माझी आवडायची, कुठली सवय असेल किंवा कुठला दिवस असेल जो की तुला आठवणीत आहे की बाबा दीपालीसोबत हा हा दिवस माझा छान गेला, असा कुठला दिवस आहे का?
नाही, कधी कोणता हट्टच नाही केला.
हम्म.
आपलं शाळेत जायचं, शाळेतून आलं की अभ्यास वगैरे करायचा.
हम्म. म्हणजे माझं कौतुक नाही सांगत आहे, पण जेवढं मला आठवतं, मला आत्ता पण आईला फार त्रास द्यायला आवडत नाही आणि मी तेव्हा पण जास्त त्रास द्यायचे नाही. का मला माहीत नाही, मला उलट ना आईला थोडा जरी त्रास झाला तर मला त्रास होतो, माहीत नाही, असं माझा स्वभाव आहे. मला सगळ्या मैत्रिणी अजूनही समजवतात एवढं नको विचार करू, पण माझी ती सवय आहे, मला माझ्या आईला कधीच दुःखी पाहायला आवडत नाही.
नाही, मी आजारी कधी असले तर दीपालीनी मग म्हणजे स्वयंपाक वगैरे करून आम्हाला सर्वांना द्यायचं ते.
किंवा खाऊ हा मला स्वयंपाक करून खाऊ घालायला वगैरे अजूनही आवडतं आणि अजूनही त्याचंच वाईट वाटतं की मी लांब राहते आणि मला काही करता येत नाही आईसाठी. पण आत्ता ती आली तर मला जेवढं जमलं ना तेवढं मी खरंच तिला <laughs> म्हणजे ट्राय केला काहीतरी करून खाऊ घालायचा, पण असे भरपूर पदार्थ होते जे की नाही करून खाऊ घालणं झाले यावेळेस. आणि तसंच आज आहे की ती मला माझ्या हातात तिला दही भात किंवा कर्ड राईस खूप आवडतो, तर तो जमलाच नाही करायला एवढे दिवस, तर मग मी आज तो जेवणात करणार आहे. आणि आईच्या हातचं पिठलं मला खूप आवडतं, तर आई आज माझ्यासाठी जेवणात पिठलं करणार आहे. हा व्हिडिओ असा काय मदर्स डेचं छोटंसं सेलिब्रेशन वगैरे का नाही, पण मी जसं सांगते की मला आईला एक म्हणजे प्रश्न उत्तरांचा खेळ किंवा आईला थोडंसं आजचं वातावरण तिचं हलकं करायचं होतं, आठवण म्हणून हा व्हिडिओ करायचा होता, म्हणून मी रॅन्डम क्वेश्चन विचारते. आणि आम्ही दोघींनी काहीही तयारी केलेली नाही. तिला मी फक्त सांगितले की मला तुझ्यासोबत एक व्हिडिओ करायचा आहे, तू ड्रेस घाल आणि तयार हो. आणि आम्ही आता असंच म्हणजे रॅन्डमच विचारतो आहोत. अजून तुला म्हणजे माझी फॅमिली जी आहे इथली, दियान असेल किंवा आता माझं बाळ असेल किंवा अनुरूप असेल किंवा मी असेल, आम्हाला म्हणजे आम्ही तू आल्यावर तुला कसं वाटलं किंवा म्हणजे काय म्हणता येईल की तुला घरच्यांची जास्त आठवण आली का इथं आमच्यासोबत राहायला आवडलं?
नाही, राहायला आवडलं.
काय नाही, मस्त दियांमध्ये सोबत संध्याकाळी गार्डनला.
तर मला जरी लहान बाळ असेल ना तरी पण आम्ही थोडंफार तिला जसं जमलं तसं बाहेर नेलं. जास्त काही मला कुठे घेऊन जाता आलं नाही, त्याची मला थोडीशी खंत आहे. पण काय करणार, दोन्ही वेळेस ती प्रेग्नन्सीतच आली, त्यामुळे मग जास्त काही अमेरिकेत तिला दाखवता आलं नाही. आणि तसं पण मी झाले किंवा माझी आई झाली, आम्हाला थोडं कमी फिरायला आवडतं. घरी म्हणजे बरं वाटतं, मुलांचे वगैरे हाल होतात बाहेर गेल्यावर म्हणून. पण तिला मी तेच सांगते की तू कमी फिरली म्हणून आम्हाला पण कमी फिरायची सवय लागली आहे. पण बघूयात, यदा कदाचित जर पुढे थोड्या दिवसांनी वाटलं तर मग आईसोबत अजून भारतात वगैरे गेल्यावर मी कुठेतरी जाईल. आईसोबत तर खूप गप्पा आपल्याला माराव्याच्याच वाटतात. अजूनही काही प्रश्न विचारले असते, पण सियाना थोडंसं रडती आहे, म्हणजे माझं बाळ थोडंसं रडतंय आणि आईला पण ना फार बोलायची सवय नाहीये, तरी पण ती खूप वेळ माझ्यासोबत व्हिडिओमध्ये बोलली. तर आता मम्मी उद्या जाणार आहे आणि मला खरंच या व्हिडिओतनं ना मम्मीला एकदा thank you म्हणायचं आहे. खरंच तू मला खूप हेल्प केलीस आणि म्हणजे रडायचंच नाही असं ठरवलं तरी पण मला त्रास होणार आहे, मी थोडंसं तरी नंतर रडेलच. पण खरंच त्या तब्येतीला त्रास होता तरी पण ती आली आणि तिला जेवढं जमेल तेवढं तिने मला यावेळेस डिलिव्हरीमध्ये हेल्प केली. सगळे मला म्हणत होते की नाही तू आईला बोलवतीयस एवढ्या लांब, नको काही होईल का वगैरे, पण देवाच्या कृपेने ती छान, तिचा प्रवास पण छान झाला. आता वापस जातानाचा प्रवास पण तिचा छान व्हावा. आणि मदर्स डे स्पेशल बनवलेला हा व्हिडिओ, म्हणजे व्हिडिओ म्हणा का मी आईसोबत मारलेल्या गप्पा म्हणा, हा मी आता इथेच थांबवते, कारण की मला आता थोडंसं कसं तरी वाटतंय. आईला काही बोलायचं असेल तर आई दोन मिनिटं बोलेल, मी थोडं सियानाला घेते.
अमेरिकेला आणि मला राहून चांगलं वाटलं. तर तुम्ही बी तुमच्या आईसोबत असंच मदर्स डे साजरा करा.
तर आईला तेच म्हटलं की तू व्हिडिओचा शेवट, प्रवासासाठी खूप शुभेच्छा, उद्याचा प्रवास पण तू छान कर, आमची काही जास्त काळजी करू नकोस. आणि
थोडंसं बाळ लहान असल्यामुळे वाटतंय, पण आता थोडं लक्ष बी लागलंय घरी, त्याच्यामुळे मी आता उद्या निघणार.
हां, चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. I know आपल्या चॅनलवर मला फार व्हिडिओ टाकणं होत नाही, पण <laughs> तुम्हाला कळत असेल मला तर प्रत्येक व्हिडिओ रेकॉर्ड करावा असा वाटतो. आणि शेवटी ह्या आठवणी आहेत, चॅनल एकदा चालू केल्यावर आपल्याला वाटतंच की हा व्हिडिओ टाकू, तो व्हिडिओ टाकू. I know तुम्हाला पण वाटत असेल की का दीपाली असं करते, कधी व्हिडिओ टाकते कधी नाही टाकत, पण ठीक आहे, जेव्हा जमतील तेव्हा टाकती आहे. आणि खास आईसोबत हा व्हिडिओ मला करता आला, मला तेच खूप छान वाटतंय. कसा का बनला असे ना मला माहित नाही, खूप रॅन्डम केलेलं आहे, तिचं काही बोलण्यात म्हणजे कसं आलं किंवा माझं काही बोलणं कसं झालं मला नाही माहिती, पण आम्हाला दोघींना हा व्हिडिओ पाहायला नक्कीच आवडेल. तर आई तुला परत मदर्स डेच्या खूप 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 शुभेच्छा आणि खूप छान तुझं म्हणजे आपण म्हणतो ना उर्वरित जे आयुष्य आहे ते निरोगी, परत तुला जे हवंय ते सगळं मिळो आणि आमच्याकडनं पण तुला म्हणजे जे हवं असेल ते अजून तुम्हाला म्हणजे सांगत जा, आम्ही पण ते करण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद.
तर ह्याच शुभेच्छा मला मदर्स डेसाठी आईला द्यायच्या आहेत.
तर मस्त गरम गरम झणझणीत असं पिठलं मम्मीनी बनवलं होतं, तर त्याचा फोटो इथे शेअर करते. रेसिपी काही शेअर नाही केली कारण की व्हिडिओ मोठा झाला असता. आणि तसेच मी आईसाठी अगदी कमी वेळात हा कर्ड राईस बनवला होता. डाळिंबाचे दाणे तर काही नव्हते, पण तरी आईला तो खूप आवडला, थोडासा खाल्ला.
सो आमची अजून एक आठवण, मी पोळ्या लाटायची आणि मम्मी तर पोळ्या शेकायची किंवा मम्मी लाटायची तर मी शेकायचे. तर माझं स्वयंपाकघर खूप छोटं आहे ना, तर आईला नेहमी वाटायचं, मी आईला म्हणलं थांब आज लास्ट डे, आपण एक छोटीशी क्लिप रेकॉर्ड करूया.
आणि माझं जेवण होईपर्यंत ना आई मस्त बाळाला झोका द्यायची, मला शांतपणे जेवू द्यायची. तर पुढे काही छानसे फोटोज आहेत आमचे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर जरूर मला कळवा. आणि तसेच या व्हिडिओच्या शेवटी अजून एक छानसं सरप्राईज आहे. आमचं छोटंसं बाळ बघा कसं छान बोलत आहे.
काय ग, काय म्हणजे म्हणजे काय घेऊ कशाला घेऊ घेऊ बर.